नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी अर्जुन कदम तुमचं सर्वांचं स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, येणाऱ्या परीक्षेचा काळ हा खूप कमी राहिलेला आहे आणि त्या सगळ्यामध्ये एक विषय जो आहे तो खूप आपल्याला महत्त्वपूर्ण ठरतो. याच्यासाठी कारण आपल्याला इथं संदर्भ पुस्तक आहेत, ते प्रचंड संदर्भ पुस्तक आहेत आणि आपल्यासाठी वाचायला वेळ फार कमी आहे. दोन हजार तेवीसच्या प्रश्नपत्रिकेचा कंबाईनचा विचार केला गट क मध्ये तर जवळपास आपल्याला महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये सहा ते सात प्रश्न आहे असे आपल्याला स्टेट बोर्डमध्ये दिसायला लागले. दोन हजार चोवीस मध्ये सुद्धा तीच पद्धत आहे आणि दोन हजार पंचवीस मध्ये जे फेब्रुवारीचा पेपर झाला त्याच्यामध्ये सुद्धा सेमच आहे की इथं आपल्याला स्टेट बोर्ड जे आहे ते आणि ओल्ड स्टेट बोर्ड. आता हे इथं तुम्हाला दिसत असेल, हे ओल्ड स्टेट बोर्ड आहे, महाराष्ट्राचा इतिहास अकरावीचा इतिहास. बाजारपेठेमध्ये हे पुस्तक अवेलेबल होत नाही सहसा, आणि जर झालं तर त्याचे झेरॉक्स जे आहे ते मिळते. किंवा बऱ्याच नवीन विद्यार्थ्यांसाठी हा खूप गुंतागुंतीचा प्रश्न आहे की सर याची पीडीएफच भेटत नाही आपल्याला. तर हे लक्षात ठेवा, आपलं जे टेलिग्राम ऑफिशियल चॅनल आहे M P S C with the people याच्यावरती जॉईन करा. इथं तुम्हाला या स्टेट बोर्डची पीडीएफ जी आहे ते तुम्हाला मी आम्ही अवेलेबल करून देतो, ती तुम्ही झेरॉक्स मारून घ्या. आजपासून आपण महाराष्ट्र इतिहास अकरावीचा जो आहे ओल्ड स्टेट बोर्ड ते आपण अनालिसिस करणार आहे. याच्यामध्ये केवळ आपण अध्यापन न करता हे अध्यापन जे आहे ते विथ लॉजिक आणि ट्रिक्स न आपण जे आहे ते पास जाणार आहे. ठीक आहे, त्यामुळे समजलं. आणि पुढे आपण कंटिन्यू सेशन घेतोय, त्यामुळे पूर्ण अकरावीचा इतिहास म्हणजे तुम्हाला कंबाईनला इतिहास जो आहे यावर्षी दोन फेब्रुवारीचा विचार केला दोन हजार पंचवीसचा तर केवळ दहा मार्काला इतिहास हा विषय आला होता. गेल्या चार पाच वर्षामध्ये इतिहासाची रेंज पंधरा मार्क आहे, पण यावर्षी दहा मार्काला विचारलेला आहे. आणि याच्यामध्ये चार ते पाच प्रश्न आणि जर पंधरा मार्काला इतिहास आला तर सहा प्रश्न महाराष्ट्राच्या इतिहासावरती असतात आणि यापैकी चार ते पाच प्रश्न या पुस्तकामध्ये सॉर्ट आउट होत आहेत. म्हणजे तुम्हाला कठारे आणि गाठाळ ही मोठी पुस्तकं न वाचता सुद्धा मार्क तुम्ही घेऊ शकताय, याच्यासाठी हे पुस्तक फारच इम्पॉर्टंट आहे. चला सुरुवात करूया मग महाराष्ट्राच्या इतिहासाला. हे आहे ओल्ड पुस्तक ज्याची पीडीएफ जी आहे मी M P S C with the people या चॅनलवरती तुम्हाला टेलिग्राम चॅनलवरती देतोय, जरूर तिथं जे आहे ते जॉईन व्हा. आता या पुस्तकामधला जो पहिला डाटा आहे म्हणजे पहिलं प्रकरण आहे हे लक्षात घ्या. नेमकं या पुस्तकामध्ये काय वाचायचं आहे हे थोडं विशद करतो, म्हणजे बऱ्याच जणांना हा गोंधळ होईल की सर यातलं नेमकं काय वाचायचं आहे. अभ्यासक्रम थोडं समजून घेतला तर हे क्लिअर होईल. महाराष्ट्राची पार्श्वभूमी, प्राचीन महाराष्ट्र, हा प्राचीन महाराष्ट्र जो आहे तो आपल्याला अभ्यासाचा नाही आहे, तो राज्यसेवेच्या प्रिलिमसाठी आहे. मध्ययुगीन महाराष्ट्र सुद्धा आपल्या कंबाईनला गट ब आणि गट क मध्ये पूर्व परीक्षेला आणि मुख्य परीक्षेला हा दिसत नाही, पण काही पूर्व काही मुख्य परीक्षेमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासावरती म्हणजे दोन हजार बावीसच्या मुख्य परीक्षेमध्ये महाराजांचा अष्टप्रधान मंडळ याच्यावरती प्रश्न आलेले आहेत आणि हे इथं आपण ट्रॅक टॅकल करू शकतो. म्हणजे इथल्या प्रश्न जे आहेत मध्ययुगीन महाराष्ट्र असेल किंवा शिवाजी महाराजांचा इतिहास असेल याच्यावरती प्रश्न जे आहेत ते नवीन पुस्तकामध्ये, म्हणजे हेच पुस्तक आता नवीन स्टेट बोर्ड जे छापलं होतं त्याच्यामध्ये विस्तारित पद्धतीने हे प्रश्न आपल्याला टॅकल होऊ शकतात. पण आपण फोकस करतोय कंबाईनचा, प्रिलिमचा, त्याच्यामुळे आपण डायरेक्ट येतोय प्रकरण दोन एकोणीसाव्या शतकातील प्रबोधन. आता हे एकोणीसाव्या शतकातील प्रबोधन नेमकं काय आणि यामध्ये आपल्याला जे प्रश्न येत आहेत ह्या प्रश्नांच्या मध्ये महाराष्ट्रातील जे समाजसुधारक आहेत नाना शंकर शेठ, बाळशास्त्री जांभेकर इथपासून एकोणीसाव्या शतकातल्या प्रबोधनाला सुरुवात होते. आणि हे प्रबोधन अभ्यास करत असताना आपल्याला म्हणजे दुसऱ्या प्रकरणामध्ये प्रबोधन म्हणजे काय, महाराष्ट्रातील ह्या प्रबोधनाची गरज का निर्माण झाली आणि त्यानंतर मग महाराष्ट्राचे आद्य समाजसुधारक जे आहेत जे अठराव्या शतकातले आहेत, मग याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं सुरुवात होतं नाना शंकर शेठ अठराशे तीन याच्या कालखंडापासून आणि नाना शंकर शेठांच्या नंतर अठराशे तीन नंतर जवळपास अठराशे छप्पन सत्तावन्न मध्ये जे जन्मलेले म्हणजे अठराशे पंच्याऐंशी पर्यंत ह्या अठराव्या शतकातील जेवढे काही समाजसुधारक आहेत या सगळ्या समाजसुधारकांचा आपल्याला अभ्यास करायला लागेल. इथं हे पहिलं प्रकरण जे आहे ते संपलेलं आहे. आता जिथं आपल्याला दुसरं प्रकरण दिसेल हे बघा एकोणीसाव्या शतकातील प्रबोधन, इथून आपल्याला सुरू करायचं आहे अभ्यासाला. ठीक आहे, हा जो पार्श्वभूमीचा भाग आहे हा काही आपल्याला एक्झाम ओरिएंटेड भाग नाही, नेमकं महाराष्ट्राचे समाज जीवन वगैरे जे आहे ते कशा पद्धतीने होतं याच्यावरती चर्चा आपण हे सेशन जे घेतोय ते डायरेक्ट एक्झाम ओरिएंटेड घेतोय, त्यामुळे आपण फार काही इतरत्र चर्चा न करता केवळ एक्झाम ओरिएंटेड चर्चा करणार आहे. ठीक आहे, त्यामुळे पंधरा ते वीस मिनिटाचं सेशन जे आहे ते कंटिन्यू करेल मी आणि पूर्ण जो इतिहास आहे महाराष्ट्राचा तो विथ लॉजिक आणि ट्रिक्स याच्या पद्धतीने उलगडून सांगण्याचा प्रयत्न करेल जे तुमच्या फिट डोक्यात जाईल. आता हा प्रश्न बघा, महाराष्ट्रातील प्रबोधन चळवळीची कारणं काय? आता याच्यामध्ये पहिलं कारण आहे पाश्चात्य संस्कृतीचा प्रभाव आहे. आता पाश्चात्य संस्कृती म्हणजे इंग्रज जे आहेत हे आपल्यावरती सोळाशे पासून आले, सतराशे सत्तावन्न ला बॅटल ऑफ प्लासी झाली आणि अठराशे सत्तावन्न नंतर आपल्याला माहित आहे अठराशे सत्तावन्नचं बंड, अठराशे तेरा नंतर म्हणजे चार्टर्ड ऍक्ट दोन नंतर मिशनरींना इथं काय केलं, पाचारण केलं गेलं आणि मिशनरींनी इथं एज्युकेशन द्यायला सुरुवात केली. जसं की स्कॉटिश मिशनरी जे आहेत यांनी एज्युकेशन दिलं. जर प्रश्न आला या भारतामध्ये महिलांसाठी पहिलं शिक्षण देणारा कोण आहे तर लक्षात ठेवा इथं महात्मा फुले येत नाहीत, इथं नाना शंकर शेठ येत नाहीत, इथं ब्रिंग ड्रिंक वॉटर बेथ्यून हे नाव लक्षात ठेवा, ड्रिंक वॉटर बेथ्यून यांनी इथं भारतामध्ये पहिल्यांदा मुलींचं शिक्षण, महिलांच्या शिक्षणाला प्रोत्साहन दिलं. ठीक आहे, म्हणजे पाश्चात्य शिक्षणाचा संस्कृतीचा प्रभाव झाला ज्याच्यामुळे प्रबोधन चळवळीचं हे कारण महत्वाचं आहे. त्यानंतर दुसरं कारण आहे पाश्चात्य शिक्षणाचा प्रभाव. वूडचा खलिता असेल, अठराशे ब्याऐंशी मध्ये हंटर कमिशन असेल, या सगळ्यामुळं पाश्चात्य शिक्षणाचा प्रभाव झाला. खास करून जे सरकारी सेवक गटामध्ये होते जे नोकरदार वर्ग यांच्यावरती फार प्रभाव जाणवतो पाश्चात्य शिक्षणाचा. त्यानंतर तिसरं कारण आहे ख्रिस्ती मिशनरांचं कार्य. इथं अठराशे तेरा नंतर ख्रिस्ती मिशनरी आल्या आणि त्याच्यामुळे प्रबोधनाचे कारण, प्रबोधन सुरू करण्याचं हे महत्वाचं कारण ठरतं. वैज्ञानिक आणि भौतिक सुधारणा झाल्या इथं, याच्यासाठी सुद्धा वैज्ञानिक आणि भौतिक सुधारणा झाल्यामध्ये सुद्धा इथं आपल्याला काय दिसतं, हे ज्याला आपण म्हणूया प्रबोधनाची कारणं जे आहेत ते आपल्याला सांगता येतील. धर्म विचारसरणाची साधने निर्माण झाली, म्हणजे मुद्रण कलेचा विस्तार सुरू झाला, याही सुद्धा कारणांचा विचार करावा लागेल. आणि धार्मिक आणि सामाजिक सुधारणा जी आहे ती इथं निर्माण झाली. म्हणजे ही जे सगळे कारणे आहेत या कारणानंतर महाराष्ट्रातील प्रबोधनाला सुरुवात झाली. आता येऊया आपण एक्झाम ओरिएंटेड भागाकडं, आणि ते आहेत इथून इथं अठराव्या शतकातील सगळे समाजसुधारक, त्यात येत आहेत जगन्नाथ शंकर शेठ. ठीक आहे, तर सुरुवात करूया. बघा, जगन्नाथ नाना शंकर शेठ यांच्याबद्दल आपल्याला समजून घ्यायचं आहे. मुंबई ही महाराष्ट्राची ऐतिहासिक राजधानी आहे. ठीक आहे, तर इथं लक्षात घ्या, ही मुंबई जी आहे ती महाराष्ट्राची ऐतिहासिक, सांस्कृतिक आणि आर्थिक राजधानी आहे. जगन्नाथ नाना शंकर शेठ हेच आहेत नाना शंकर शेठ. ठीक आहे, अठराशे तीन पासून अठराशे पासष्ट पर्यंत यांची कारकीर्द आहे, अठराशे तीन ते अठराशे पासष्ट. मुंबई महाराष्ट्राची ऐतिहासिक आणि सांस्कृतिक आणि आर्थिक राजधानी आहे. त्या मुंबईचे शिल्पकार म्हणून जगन्नाथ नाना शंकर शेठ आहेत. इथं प्रश्न आहे पीवायक्यू, मुंबईचे शिल्पकार कोण आहेत, तर ते नाना शंकर शेठ आहेत. ठीक आहे, तर हे लक्षात घ्या, हे यांना जगन्नाथ उर्फ नाना शंकर शेठ यांना नावानं ओळखलं जातं. जगन्नाथ नाना शंकर शेठ यांचा जन्म दहा फेब्रुवारी अठराशे तीन रोजी झालेला आहे. हा प्रश्न महत्वाचा आहे. त्यांचा जन्म जो आहे तो कधी झाला आणि कुठे झाला, कुठे झालेला बघा, ठाणे जिल्ह्यातील मुरबाड येथे मुरकुटे हे कुटुंब व्यवसायासाठी मुंबईत आलेले आहे. म्हणजे इथं प्रश्न येतात की मुंबईमध्ये जो आहे तो यांचा जन्म आहे का, तर नाहीये. ठाणे जिल्ह्यातील मुरबाड इथं जन्म आहे त्यांचा आणि मुरकुटे हे कुटुंब जे आहेत हे कुटुंब आहे आणि हे व्यवसायासाठी मुंबईत आले. म्हणजे नाना शंकर शेठांना हे मुंबईचे शिल्पकार म्हटलेलं आहे, पण मुंबईमध्ये यांचा जन्म नाही, तो आहे ठाण्यामध्ये आणि ठाण्यामध्ये जे त्यांचा व्यवसाय आहे तो व्यवसायासाठी मुंबईत आलेले आहे. यांना मराठी, इंग्रजी, संस्कृत ह्या भाषेत ते प्रगत आहेत. त्यानंतर त्यांनी आपल्या श्रीमंताचा आणि विद्वत्तेचा वापर समाज सुधारणेसाठी केलेला आहे. पुढे आपण बघणार आहे जनकल्याणाची विविध योजना ज्या आहेत त्या त्यांनी आणलेल्या आहेत, राबवल्या आणि व्यापारामुळे इंग्रज अधिकारी वर्गामध्ये त्यांचा दबदबा आहे जो तो मोठा आहे. हे चित्र जे आहे हे पाहून घ्या, जगन्नाथ नाना शंकर शेटांचं चित्र आहे हे. मग तुम्हाला इथं असं पेदार मिशी असलेले आणि वरती पागोटे असणारे धार्मिक प्रवृत्तीचे दिसत आहेत जगन्नाथ नाना शंकर शेठ. हे विद्यार्थी मित्रांनो, हे का बघा म्हणतोय मी, ज्यावेळेस आपण ह्या सगळ्या गोष्टीची चर्चा करणार आहे त्यावेळेस लॉजिक आणि ट्रिक्स शेवटी आपण समजून घेणार आहे की हे व्यक्ती आणि हे नाना शंकर शेठ म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर काहीतरी ट्रिक्स ज्या आहेत ते येणार आहेत. सेशन व्यवस्थितरित्या कंटिन्यू ऐका, म्हणजे ते तुम्हाला सगळ्याच गोष्टी समजून जातील. यांच्या आता कार्याबद्दल जर बोलायचं झालं तर इथं बघा, शिक्षणाशिवाय लोकांचा उद्धार होणार नाही हे ओळखून एल्फिस्टन यांच्या मदतीनं बॉम्बे नेटिव्ह एज्युकेशन जे आहे इथं कामाला सुरुवात झाली. बॉम्बे नेटिव्ह एज्युकेशन जे आहे ही सोसायटी स्थापन झाली. ही जी सोसायटी ते अठराशे बावीस ला सुरू झालेली आहे, हे लक्षात ठेवा. हा पी वाय क्यू आहे. बॉम्बे नेटिव्ह एज्युकेशन सोसायटी हे सुरू झालेलं आहे. हे ही स्थापन केली कोणी स्थापन केली? नाना शंकर शेठ यांनी स्थापन केलेलं आहे. त्यानंतर या सोसायटीनं मुंबईत आणि मुंबई बाहेर अनेक शाळा ज्या आहेत ते सुरू केल्या. Student literary and scientific society ही एक सोसायटी बघा, Student literary and scientific society याच्या स्थापनेसाठी नानांनी फार मोठी आर्थिक मदत दिली होती. त्यानंतर स्त्री शिक्षणाबद्दल नानांना फार आस्था होती. स्त्रियांना शिक्षण मिळाले पाहिजे, स्त्रियांना शिक्षण मिळाले पाहिजे म्हणून त्यांनी आपल्या राहत्या घरी मुलींसाठी शाळा सुरू केली. हा प्रश्न इम्पॉर्टंट आहे, मुलींसाठी शाळा सुरू केली आपल्या घरी. जर प्रश्न विचारला महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा मुलींच्या शिक्षणासाठी शाळा कोणी ओपन केली तर इथं महात्मा फुले उत्तर येत नाही, इथं येतं नाना शंकर शेठ. कारण महात्मा फुले यांनी शाळा सुरू केली आहे अठराशे अठ्ठेचाळीस मध्ये आणि इथं हे जे सुरू झाली शाळा ती अठराशे अठ्ठेचाळीसच्या आधी झालेली आहे. म्हणजे महाराष्ट्रात पहिल्यांदा मुलींचं शिक्षण हे नाना शंकर शेठ यांनी दिलेलं आहे. म्हणजे तीन संस्था, Bombay native education society, student literary and scientific society, त्यानंतर राहत्या घरी मुलींच्यासाठी शाळा सुरू केली. पुढे त्यांनी एल्फिस्टन कॉलेज सुरू केले. हे विचारलं गेलेला प्रश्न आहे, एल्फिस्टन कॉलेज कोणी सुरू केलेलं आहे? तर नाना शंकर शेठ यांनी एल्फिस्टन. आता हे स्टुअर्ट एल्फिस्टन जे आहेत हे मुंबईचे पहिले गव्हर्नर आहेत आणि ते आहेत स्टुअर्ट एल्फिस्टन. अठराशे अठरा मध्ये त्यांना अपॉइंट केलं होतं. हे एल्फिस्टन यांच्या नावाने एल्फिस्टन कॉलेज सुरू झालेलं आहे आणि हे सुरू कोणी केले? नानांनी. सरकारने मुंबई इलाख्याच्या शिक्षण व्यवस्थेवर नियंत्रण ठेवण्यासाठी बोर्ड ऑफ एज्युकेशन जे आहे याची स्थापना केलेली आहे. हा प्रश्न एक इम्पॉर्टंट आहे. बोर्ड ऑफ एज्युकेशन कोणी सुरू केले? नाना शंकर शेठ यांनी. त्यानंतर त्यांचे सदस्यत्व जे आहे ते नानांना बहाल करण्यात आलेलं आहे. त्याचेच रूपांतर पुढे शिक्षण खात्यात झालेलं आहे. हे जे शिक्षण खातं आहे म्हणजे मुंबई इलाख्यामध्ये मुंबई इलाक्यामध्ये शिक्षण व्यवस्थेवरती नियंत्रण ठेवण्यासाठी काय आलं? बोर्ड ऑफ एज्युकेशन आलं. आणि हे बोर्ड ऑफ एज्युकेशन हे स्थापन झाल्यानंतर सदस्यत्व कुणाला बहाल केलेलं आहे? नानांना बहाल केलंय आणि त्याचंच रूपांतर शिक्षण खात्यात झालेलं आहे. मुंबई विद्यापीठाच्या स्थापनेमध्ये त्यांचा पुढाकार, सहभाग जो आहे तो मोलाचा राहिलेला आहे. आता मुंबई विद्यापीठाची स्थापना आहे अठराशे सत्तावन्न ला. ठीक आहे, तर हे लक्षात ठेवा. इथं तीन विद्यापीठ आहेत, कलकत्ता, बॉम्बे आणि मद्रास. ही तुमची ट्रिक्स आहे, कबाम, कलकत्ता, बॉम्बे, मद्रास. ठीक आहे, हे तीन. पहिलं प्रेसिडेन्सी शहर कलकत्ता, दुसरं बॉम्बे, तिसरं मद्रास. पहिली महानगरपालिका कलकत्ता, दुसरी बॉम्बे, तिसरं मद्रास. ठीक आहे, पहिलं उच्च न्यायालय कलकत्ता, दुसरं बॉम्बे, तिसरं मद्रास. ठीक आहे, हे सगळ्याचे उत्तर क नंतर बाम येणारच, लक्षात ठेवा. ठीक आहे, तर हे आहे मुंबई विद्यापीठाच्या स्थापनेत सुद्धा नाना शंकर शेठ यांचा सहभाग आहे. जनतेची दुःखे सरकारच्या निदर्शनास आणण्यासाठी दादाभाई नौरोजी यांच्या समवेत त्यांनी बॉम्बे असोसिएशन या संस्थेची स्थापना केलेली आहे. तर हे लक्षात ठेवा, इथं जो प्रश्न आहे तो येऊ शकतो.
की बॉम्बे असोसिएशन बॉम्बे असोसिएशन ही स्थापना कोणी केली? तर दादाभाई नौरोजी यांच्या समवेत बॉम्बे असोसिएशनची स्थापना केली. आणि हे बॉम्बे असोसिएशन कितीला स्थापन झाले? अठराशे बावन्न ला स्थापन झाले. या वर्षीच्या पीवायक्यू मध्ये विचारलेला प्रश्न आहे, बॉम्बे असोसिएशन ही सामाजिक संघटना आहे का राजकीय संघटना आहे? तर हे लक्षात ठेवा, ही राजकीय संघटना आहे बॉम्बे असोसिएशन. ठीक आहे, तर हा प्रश्न आलेला आहे. आणि कुणाच्या मदतीनं? दादाभाई नौरोजी यांच्या मदतीनं बॉम्बे असोसिएशन. आता हे लक्षात ठेवा की भारताचे पितामह जे आहेत यांना कोणाला म्हणून ओळखतात? दादाभाई नौरोजी यांना. ठीक आहे, आणि महाराष्ट्राचे एकूण अठराव्या शतकातील जे प्रबोधन आहे याची सुरुवात कुणापासून झाली? नाना शंकर शेटापासून. म्हणजे आमचे महाराष्ट्राचे पितामह जे समाज सुधारणेचे ते कोण आहेत? तर इथं नाना शंकर शेठ. हे दोन जे महत्वाचे पितामह आहेत, दोन पिता दादाभाई नौरोजी आणि नाना शंकर शेठ यांनी एकत्रित मिळून बॉम्बे असोसिएशन जे आहे ते स्थापन केलेलं आहे. नानांनी आपल्या अधिकाराचा आणि संपत्तीचा समाजासाठी सढळ हाताने उपयोग केलेला आहे. नाना मुंबईच्या कायदे मंडळाचे सदस्य होते. हा पीवायक्यू आहे, मुंबईच्या कायदे मंडळाचे सदस्य होते, म्हणजे आपण म्हणूया इथं हे नाना आमदार होते. ठीक आहे, तर आमदार होते. त्यानंतर त्यांनी गोरगरिबांना अनेक संस्थांना आर्थिक मदत केली. ते दानशूर होते हे लक्षात ठेवा. नाना शंकर शेठ जे आहेत ते दानशूर आहेत. सार्वजनिक क्षेत्रात कार्य करणाऱ्या लोकांना त्यांनी प्रोत्साहन दिलं, त्यामुळेच त्यांना मुंबईचे शिल्पकार असे म्हणतात. आचार्य अत्रेंचे विधान हे पीवायक्यू आहे, त्यांच्यासाठी म्हणतात की नाना हे खऱ्या अर्थाने मुंबईचे अनभिषिक्त सम्राट आहेत. हे कुणाचं वाक्य आहे? प्र के अत्रे हे नानांच्या बद्दल असं म्हणतात, नाना हे नाना हे खऱ्या अर्थानं अनभिषिक्त सम्राट आहेत. आणि अशा नाना शंकर शेटांचा मृत्यू अठराशे पासष्ट एकतीस जुलै रोजी झालेला आहे. तर हे जे महत्वाचे स्टेटमेंट आहेत नाना शंकर शेटांच्या बद्दल हे तुम्हाला विचारू शकतात. आता इथं हे लक्षात घ्या की ज्यावेळेस नाना शंकर शेटांच्या बद्दल समजून घ्यायचं आहे त्यावेळेस अं, इथं जे महत्वाचे प्रश्न आहेत हे या रकान्यातले येऊ शकतात. आता थोडं लॉजिकली जे आहे ते आपण बघूया. हे नाना शंकर शेठ आहेत. आता याच्यामध्ये काय लक्षात ठेवायचं आहे? ट्रिक्स लक्षात ठेवायचं आहे. आपल्याला काय ट्रिक्स आहे? तर पहिलं जे आहे, पहिलं आपण करूया बॉ. बॉ बॉ म्हणजे काय आहे? इथं लक्षात ठेवा की बॉ म्हणजे बॉम्बे नेटिव्ह एज्युकेशन सोसायटी ही सुरुवात केलेली आहे. म्हणजे इथं आपण येऊया Bombay native native education education society हे पहिलं आहे बॉ. त्यानंतर दुसरा जो बॉ आहे तर दुसरा बॉ बघा ती, तर दुसऱ्या बॉ मध्ये हे आपण म्हटलं बॉ म्हणजे बॉम्बे विद्यापीठ, बॉम्बे विद्यापीठ हे दुसरा एक बॉ. तिसरा एक बॉ आहे तो बॉम्बे असोसिएशन, असोसिएशन हा एक बॉ आहे. ठीक आहे, तर हा आहे बॉम्बे असोसिएशन अठराशे बावन्न ला. ठीक आहे, चौथा बॉ जो आहे तो आहे बॉम्बे विद्यापीठ, बॉम्बे विद्यापीठ म्हणजे हेच आहे आपलं मुंबई विद्यापीठ अठराशे सत्तावन्न. त्यानंतर पुढचा एक बॉ जो आहे हा बॉ आहे बॉम्बे कायदे मंडळ, कायदे मंडळ याच्यामध्ये काय झाले, सदस्य झालेले आहेत. तर हे पाच बॉ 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 आहे बघा. म्हणजे जर लक्षात ठेवा, हे नाना शंकर शेठ आठवलं तर बोंब मारायचे, बॉ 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 हे लॉजिक आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, तर पहिला बॉ करायचा आहे. आता पाच बोटांनी आपण बोंब मारतो ज्यावेळेस होळी वगैरे असते, ते पाच बॉ बॉ बॉ. बॉ म्हणजे बॉम्बे नेटिव्ह एज्युकेशन, दुसरा बॉ बॉम्बे विद्यापीठ, तिसरा बॉ बॉम्बे असोसिएशन, चौथा बॉ बॉम्बे विद्यापीठ आणि पाचवा बॉ बॉम्बे कायदे मंडळाचे सदस्यत्व. ठीक आहे, अजून एक आहे स्टुडंट लिटररी सोसायटी एक स्थापन केलेली आहे, पण नाना शंकर शेठ यांचा जन्म बॉम्बेमध्ये नाही हे लक्षात ठेवा. यांचा जन्म कुठं आहे, तर यांचा जन्माच्या बद्दल जर बोलायचं झालं तर नाना शंकर शेठ यांच्यामध्ये हा फसवा प्रश्न आहे. मुंबईचे शिल्पकार आहेत, पण यांचा जन्म जो आहे तो ठाणे जिल्ह्यातील मुरबाड येथे आहे. म्हणजे हे लक्षात ठेवा की ज्यावेळेस महाराष्ट्राची सुरुवात होते जिल्ह्यांची, तर जिल्ह्यामध्ये पहिला जिल्हा आहे तो इकडच्या कडेला कोकणाच्या वरचा जिल्हा, हा आत्ता पालघर असला तरी पूर्वी तो ठाणेच होता आणि त्यामुळे ठाणे हे जे आहे ते महत्वाचं आहे. ठाणेमध्ये इथं जन्म आहे आणि अठराशे तीन हे आहेत पहिले समाज सुधारक. त्यानंतर आपण पुढे बघणार आहे जे दुसरे समाज सुधारक जे आहेत ते आचार्य बाळशास्त्री जांभेकर आहेत. आता आचार्य बाळशास्त्री जांभेकर जर तुम्हाला हे बघा, आचार्य बाळशास्त्री जांभेकर हे पागोटेवालेच व्यक्ती आहेत, पण इथं जे आहेत हे पिळदार झुपकेदार मिशावाले आहेत. आणि इथं बघा तुम्हाला हे बाळशास्त्री जांभेकर हे धार्मिक वृत्तीचे पागोटे असणारे आणि हे शॉल जे आहे ते अशा पद्धती इथं सुद्धा यांना शॉल आहे, हे थोडं मी व्यवस्थितरित्या पहा म्हणतोय. अशा पद्धतीनं तुम्ही अध्यापन करत नाही आहात किंवा तुम्ही ज्यावेळेस स्टडी करता त्या या गोष्टीकडे बघत नाहीत, पण आता तुम्ही बघाल की शाल जे आहे ती शॉल अशा पद्धतीने आलेले हे नाना शंकर शेठ आहेत. हे एकदा व्यक्ती आपण पाहिले की डोळा त्र्याऐंशी टक्के नॉलेज आहे तो ग्रहण करतो, म्हणजे आपल्याला ट्रिक्स आठवते बॉ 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 बॉ. ठीक आहे, आणि हे आहेत आचार्य बाळशास्त्री जांभेकर. आता जांभेकरांच्या बद्दल समजून घेऊया. जांभेकर बघा इसवी सन अठराशे बारा ते अठराशे सेहेचाळीस मध्ये नवीन उंचावलेल्या ज्ञानाच्या कक्षेमुळे समाजाची द्विधा मनस्थिती झाली होती, तो चाचपडत होता. अशा परिवर्तनाच्या काळात व्यापक दृष्टीने समाज जागृती आणि मार्ग दाखवण्याचे महत्वाचे कार्य जांभेकरांनी केले. प्रास्ताविक आहे. आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांचा जन्म रत्नागिरीमधील, इथं आता आले महत्वाचे प्रश्न, रत्नागिरी जिल्ह्यातील इथं बघा राजापूर तालुक्यात म्हणजे रत्नागिरी जिल्ह्यामध्ये राजापूर तालुक्यातील पोंभुर्ले या गावात झालेला आहे. म्हणजे हा प्रश्न येऊ शकतो की जांभेकरांचा जन्म कुठे झालाय, रत्नागिरी मधल्या पोंभुर्ले. किती तारखेला, सहा जानेवारी अठराशे बाराला, म्हणजे साई दोन्ही बारा हे लक्षात ठेवा, सहा जानेवारी अठराशे बारा मध्ये. म्हणजे सहा जानेवारी जो आहे तो पत्रकार दिन आहे, पत्रकार दिन सहा जानेवारी. ठीक आहे, त्यानंतर सध्या हे ठिकाण सिंधुदुर्ग जिल्ह्यातील देवगड तालुक्यात आहे, सध्या देवगड तालुक्यात आहे सिंधुदुर्ग मधला. कुशाग्र बुद्धिमत्तेची देणगी मिळालेली. आता जांभेकरांनी कुठल्या कुठल्या भाषा ग्रहण केल्या, संस्कृत त्यांना येत होती, इंग्रजी येते, गुजराती आहे, बंगाली आहे, फारसी आहे, एवढ्या भाषा त्यांनी आत्मसात केलेल्या आहेत. म्हणजे संस्कृत आहे, गुजराती, इंग्रजी, बंगाली, फारसी या सगळ्या भाषा त्यांना परिचित आहेत. इतर विषयातही त्यांना प्रावीण्य मिळालेले होते. आता शिक्षण पूर्ण झाल्यानंतर बॉम्बे नेटिव्ह एज्युकेशन सोसायटी याचे डेप्युटी सेक्रेटरी झाले. आता आपल्याला लगेच प्रश्न आठवेल, बॉल बॉम्बे नेटिव्ह एज्युकेशन अठराशे बावीस तेवीस कोणाची स्थापना आहे? नाना शंकर शेठ. आणि बॉम्बे नेटिव्ह एज्युकेशन सोसायटीमध्ये डेप्युटी सेक्रेटरी आहेत, सेक्रेटरी नाही डेप्युटी सेक्रेटरी पदावरती कोण बसलेत? महा जांभेकर बसलेत, बाळशास्त्री जांभेकर. सरकारच्या वतीने अक्कलकोटच्या युवराजचे शिक्षक पीवाय क्यू हा सरकारच्या वतीने अक्कलकोटच्या, म्हणजे लक्षात ठेवा बाळशास्त्री जांभेकर हे कुणाचे शिक्षक आहेत? अक्कलकोट महाराजांचे, म्हणजे तिथले अक्कलकोटच्या युवराजांचे शिक्षक आहेत. म्हणजे हे लॉजिक सांगतो मी, बाळाची अक्कल फारच आहे. आपण एक लॉजिक आहे, समाजसुधारकांचा कुठलाही वैयक्तिक त्यांचा अवमान करण्याचा हेतू नाही, पण हे लक्षात ठेवा लॉजिक थोडं आहे. बाळाची अक्कल म्हणजे बाळ फार हुशार आहे बाळशास्त्री जांभेकर, म्हणजे हे सरकारच्या वतीनं अक्कलकोटच्या युवराजाचे शिक्षक आहेत. हे मी का सांगतोय, कारण पुढे एक असं संस्थान आहे येणार आहे, बडोद्याचे युवराजाचे शिक्षक अजून एक असणार आहे समाजसुधारक, त्याच्यामध्ये कन्फ्युज नको म्हणून हे सांगितलं तुम्हाला. अक्कलकोटच्या युवराजांचे शिक्षक बाळ बाळाजे बाळशास्त्री जांभेकर आहेत. नंतर ते एल्फिन्स्टन कॉलेजमध्ये असिस्टंट प्रोफेसर, आता परत इथे एल्फिन्स्टन कॉलेज आलं, हे कुणी स्थापन केले? नाना शंकर शेठांनी. आणि एल्फिन्स्टन कॉलेजमध्ये कोण आहे ते? प्रोफेसर नाहीत, असिस्टंट प्रोफेसर आहेत, म्हणजे सेक्रेटरी नाहीत, डेप्युटी सेक्रेटरी आहेत बॉम्बे नेटिव्ह मधले. आणि एल्फिन्स्टन कॉलेजमध्ये असिस्टंट प्रोफेसर म्हणून बाळशास्त्री जांभेकर आहेत. त्यांच्या विद्वत्तेचा येतो यथोचित सन्मान होता. पुढे त्यांच्या शिक्षकांच्या अध्यापन वर्गाचे संचालक म्हणून काम केलं. मुंबई इलाक्यातील प्राथमिक शाळा तपासणीसाठी निरीक्षक म्हणून सरकारने त्यांची नियुक्ती केली. हा पीवाय लक्षात घ्या, मुंबई इलाक्यामध्ये प्राथमिक शाळा. आता नाना शंकर शेटांची सुद्धा मुंबई इलाक्यातील जे एज्युकेशन आहे याच्यावरती काम करण्यासाठी त्यांना सदस्यत्व बहाल केलं होतं, पण इथं मुंबई इलाक्यातील प्राथमिक शाळेचे निरीक्षक आहेत, म्हणजे आपण म्हणूया एस पी आहेत, सुप्रिटेंडंट पोलीस, ठीक आहे, निरीक्षक या अर्थानं. म्हणजे हे लक्षात ठेवा बाळशास्त्री जांभेकर आहेत. त्यानंतर वेगवेगळ्या पदावर कार्य करत असतानाच इतिहास संशोधन, शिलालेख वाचन, ताम्रपटाचा शोध, ज्ञान संपादन केले यांनी याच्यामध्ये. त्यांनी इतिहास, भूगोल, व्याकरण, गणित, छंदशास्त्र, नीतिशास्त्र इत्यादी विषयावर पुस्तकं लिहिलेली आहेत. भरपूर अभ्यास आहे, म्हणजे शिलालेख, ताम्रपट, म्हणजे इतिहासकालीन जे काही काम आहे ते त्यांनी केलेलं आहे. आणि याच्यामध्ये यांनी पुस्तक लिहिले शून्य लब्धी, हिंदुस्थानचा इतिहास, हिंदुस्थानचा प्राचीन इतिहास, सार संग्रह आणि इंग्लंडचा इतिहास. याच्यावरती प्रश्न जे आहेत ते फिक्स असतात, म्हणून थोडं हे थोडं झूम करतोय बघा हे काय काय. तर इथं ही पुस्तकं जी आहेत पीवाय क्यू आहेत, शून्य लब्धी, हिंदुस्थानचा इतिहास, हिंदुस्थानचा प्राचीन इतिहास, सार संग्रह आणि इंग्लंडचा इतिहास, हे सगळे कोणी लिहिले? बाळशास्त्री जांभेकरांनी. म्हणजे हे लक्षात ठेवा, ज्यावेळेस असे प्रश्न येणार आहेत त्यावेळेस इथे एक ट्रिक्स देतो मी. ट्रिक्स काय आहे? बाळाचा बाळाचा इतिहास इतिहास सारा शून्य, बाळाचा इतिहास सारा शून्य. आता इथं काय, इतिहास म्हणजे तीन पद्धतीचा इतिहास आहे. पहिला इतिहास कुठला आहे? हिंदुस्थानचा इतिहास, दुसरा इतिहास हिंदुस्थानचा प्राचीन इतिहास आणि तिसरा इतिहास इंग्लंडचा इतिहास. याला क्रमवार घेऊन या. पहिल्यांदा हिंदुस्थानचा प्राचीन इतिहास म्हणजे गेलो प्राचीन इतिहासात हिंदुस्थानचा प्राचीन इतिहास. दुसरा घेऊया इंग्लंडचा इतिहास, कारण इंग्रजांनी आपल्यावर राज्य केलं म्हणजे इंग्लंडचा इतिहास. आणि तिसरा हिंदुस्थानचा इतिहास. तीन इतिहास समजलं. इतिहासात हिंदुस्थानचा प्राचीन इतिहास, हिंदुस्थानचा म्हणजे इंग्लंडचा इतिहास आणि त्यानंतर हिंदुस्थानचा इतिहास. हे झालं बाळाचा इतिहास. सारा म्हणजे सार संग्रह आणि शून्य म्हणजे शून्य लब्धी, समजलं? म्हणजे बाळाचे बाळाचा इतिहास सारा शून्य. आणि बाळशास्त्री जांभेकर हे कुठे होते तर हे लक्षात ठेवा, इथं अक्कलकोटचे जे महाराज आहेत, अक्कलकोटचे युवराज, त्याचे शिक्षक म्हणून हे होते. आता इथं लास्ट बोलूया की वृत्तपत्र समाजजागृतीचं अत्यंत महत्वाचं साधन आहे. त्याचा मागोवा घेऊन अठराशे बत्तीस मध्ये हा प्रश्न आहे, अठराशे बत्तीस मध्ये दर्पण हे मराठी भाषेतील पहिलं वृत्तपत्र त्यांनी सुरू केलेलं आहे. हा प्रश्न आहे. भार म्हणजे महाराष्ट्रातील पहिलं वृत्तपत्र कुठलं आहे तर दर्पण आहे. ठीक आहे, अठराशे बत्तीस मध्ये. अठराशे चाळीस मध्ये दिग्दर्शन हे मासिक सुरू केलेलं आहे. म्हणजे पहिलं वृत्तपत्र जे आहे, वृत्तपत्र हे आहे दर्पण. आणि पहिलं जे ज्याला आपण मासिक म्हणू, मासिक म्हणजे महिन्यातून जे प्रकाशित होतं ते, पाक्षिक म्हणजे पंधरवड्यातून आणि साप्ताहिक म्हणजे आठवड्यातून. ठीक आहे, तर ते मासिक कुठलं आहे तर दिग्दर्शन आहे, दिग्दर्शन. म्हणून हे तर एक ट्रिक्स लक्षात ठेवा, मादी, मा म्हणजे मासिक, दी म्हणजे दिग्दर्शन आहे. ठीक आहे, किती साली? अठराशे चाळीस, म्हणजे अठराशे बत्तीस अठराशे चाळीस. आद्य सुधारक, मराठी वृत्तपत्राचे जनक म्हणून त्यांना पत्रकार दिन साजरा करतो आपण. आद्य इतिहास संशोधक, सुधारणावाद्यांचे प्रवर्तक, शिक्षण तज्ज्ञ आहेत, कारण मराठी शाळा तपासणीसाठी एस पी म्हणून होते, म्हणजे निरीक्षक होते. श्रेष्ठ पत्रकार आहेत, एक व्यवहारवादी सुधारक आहेत आणि अशा जांभेकरांचा सन्मान आपण केला जातो. त्यांना महाराष्ट्रातील अग्रणी सुधारक मानलं जातं आणि यांचा मृत्यू अठराशे सेहेचाळीस सतरा मे अठराशे सेहेचाळीस मध्ये बनेश्वर इथं मृत्यू यांचा झालेला आहे. म्हणजे आपण हे दोन जे समाजसुधारक आहेत हे आपण बघितले. बा हे आहेत नाना शंकर शेठ. ट्रिक्स आठवते तुम्हाला काय? बॉ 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 बोंबलायचे ट्रिक्स आहे. पाच गोष्टी बॉ वरती आहेत हे लक्षात घ्या. आणि जांभेकरांच्या बद्दल बाळाची अक्कल फार आहे, म्हणजे अक्कलकोटची युवराजाचे शिक्षक, आणि बाळाचा इतिहास सारा शून्य आहे. दोन वृत्तपत्र म्हणजे एक वृत्तपत्र दर्पण आणि एक मासिक आहे दिग्दर्शन, अठराशे बत्तीस आणि अठराशे चाळीस. ठीक आहे, तर हे जे टीचिंग आहे माझं ते तुम्हाला समजतंय काय? कमेंट बॉक्समध्ये सांगा. पुढे जे आहे पुढे आपण दादोबा पांडुरंग तर्खडकर हे हे आपण बघणार आहे, यांच्याबद्दल आपण जाणून घेणार आहे पुढच्या व्हिडिओमध्ये. दादोबा पांडुरंग तर्खड यांना मी नाव देतो शॉर्टकटमध्ये, इथून पुढे हे आपल्यासाठी राहतील डीपीटी दादोबा पांडुरंग तर्खडकर, आणि मग पुढे जाऊन एपीटी आत्माराम पांडुरंग तर्खडकर. अशा लॉजिक आणि ट्रिक्समध्ये मस्तपैकी हा महाराष्ट्राचा इतिहास पूर्णच्या पूर्ण जो आहे तो आपण समजून घेणार आहे. हा भाग कशा पद्धतीने वाटला तुम्हाला, समजला का? या ट्रिक्स तुमच्या म्हणजे मेंदूमध्ये फिट होतात का? कमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा. पुढच्या सेशनमध्ये आपण नक्कीच भेटू. धन्यवाद.